औरवाड कागवाड रस्त्याची दुरावस्था, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था शिरोळ तालुक्याची. शिरोळ तालुक्यातील औरवाड कागवाड रस्त्याची अवस्था अशी आहे की खड्ड्यांमुळे डॉल्फिन मासा सोडावा अशी मागणी सर्वसामान्य शेतकऱ्यातून होत आहे. कारण ऊस वाहतूक या रस्त्यातून मोठ्या प्रमाणात होत असते. खड्डे पडल्यामुळे गाड्या घसरून अपघात घडले आहेत. आठ दिवस आधी ट्रॅक्टर पलटी होऊन एका तरुण मुलाचा मृत्यूही झाला आहे आणि बारा टायर ट्रक पलटी झाला होता. या रस्त्यातून मोठ्या प्रमाणात कर्नाटकातून श्रीदत्त देवस्थानला भाविक नेहमी दर्शनासाठी येत असतात. त्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. तालुक्यात एवढे विकास कामे झाली, मग हा रस्ता का विकासापासून वंचित आहे? या रस्त्याच्या बाबतीत आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील व तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? त्यांना या रस्त्यात खड्डे दिसत नाहीत का? हा रस्ता किती जणांचा जीव घेणार? प्रशासनाला कधी जाग येणार? असा खोचक प्रश्न सर्वसामान्य जनता विचारत आहे.
नमस्कार. आम्ही शिरोळ तालुकातून औरवाडमधून औरवाड ते कागवाड रस्ता या रस्त्यावर असो आमच्या शेताजवळून बोलत आहे. बरेचसे रस्त्यावर ॲक्सिडेंट झालेत. दोन ते तीन एक्सपायर झाले. रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते अशा म्हणण्याची परिस्थिती झालेली आहे. रस्त्याचे काम शासन हे फक्त निवडण्यापुरतं काम करतंय आणि आता करतो मग करतो, पण शासन काय या रस्त्याकडं अजिबात कागवाड ते सॉरी औरवाड ते कागवाड या रस्त्याकडं अजिबात लक्ष देत नाही. तरी पण लवकरात लवकर शासनानं त्या रस्त्याची दखल घ्यावी. ते बरेचसे लागूनचे कर्नाटक असल्या कारणाने, लागून परत महाराष्ट्र असल्या कारणाने आणि महाराष्ट्राचे आमदार आणि कर्नाटकचे आमदार बरेचसे म्हणजे या रस्त्यावरून येतात पण आणि जातात पण, पण या रस्त्यावर दुर्लक्ष हे भरपूर आमदारांचं आहे. आणि बऱ्याचशा म्हणजे जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, यांनी सुद्धा अजिबात म्हणजे इकडं लक्षच नाही आहे. ह्यो औरवाड ते कागवाड रस्ता आणि औरवाड ते गौरवाड, कवठेगुलंद, शेळशाळ, गणेशवाडी हे दोन्ही रस्ते इतके म्हणजे इतके खड्डे आणि खड्ड्यात रस्ते असे झालेले आहे की जास्तीत जास्त जेणेकरून शासनानं दखल घेऊन त्या रस्त्याची व्यवस्था अंमलबजावणी करावी. Thank you.
Hirkani न्यूजकरिता शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.